त्यांनी पूर्ण beed जिल्ह्यावर आमचाच कब्जा, आमचाच beed जिल्हा म्हणून त्यांनी कब्जा केला होता, पूर्ण लोकांना दबावाखाली घेतलं होतं. खरंच परळीचा एवढा वनवास झालेला आहे, एवढा वनवास झाला आहे की माहिती आहे का, युवा पिढी आज इतकी बरबाद झालेली की साहेबांना माहिती आहे की यांनी आतापर्यंत वीस वर्षात काही मागितलेलं नाही आहे. पण मला कन्फर्म होतं की साहेब तिकीट मला देतील.
तिकीट एक युवा चेहरा म्हणून पाहताय की एक महिला म्हणून?
माझी तर इच्छा आहे युवा चेहरा म्हणून शिंग आपला beed जिल्हा असेल, आपला परळी मतदारसंघ असेल, त्याचं जर काम करायचं असेल, लोकांना सुधारायचं असेल, तिथं खरोखर सांगते उद्योगपती सुनील गुट्टेची अत्यंत गरज पडलेली आहे. किंवा युवा पिढीला काम कसं हाताला देता येईल हे सुनील गुट्टे पण शिकलं पाहिजे. हे फक्त आता धमक्या टाकतात की आमच्याशिवाय काही नाही आणि आम्हाला जर मतदान नाही दिलं तुम्हाला इथं बरबाद करू, आम्ही तिथं बरबाद करू. त्यांनी सूडबुद्धीचं राजकारण त्यांनी केलं आणि त्याच्यासाठी जनता कंटाळून गेली.
परळीला हजारो कोटीचा निधी येतो, हा निधी जातो कुठं?
ते ज्या स्वतःच्या गावचा ते विकास केला नाही तर ते काय परळी मतदारसंघाचा परळीचा विकास करणार आहे? इथं वैद्यनाथ आहे, पण त्या वैद्यनाथाचा सुद्धा त्यांनी विचार केला नाही. आणखी काही दिवसाला जर राजकारण नाही बदललं तर काही दिवसाला परळी वसाड पडलेली सर, इथं परळीत लोक कोणी राहायला तयार नाहीत.
जनता विरोध का करत?
जनता विरोध करायला समोर खंबीर माणूस आतापर्यंत त्यांनी येऊच दिलेला नाही.
नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस इलेक्शन सुरू होतात त्यावेळेस काही विशेष मतदारसंघांवरती विशेष लक्ष महाराष्ट्राचं असतं. लोकसभेमध्ये आपण पाहिलं की बारामती असेल, beed असेल यासारख्या मतदारसंघांवरती विशेष लक्ष होतं. या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी काही विशेष लक्ष असणाऱ्या मतदारसंघांमध्ये जाऊन आपण इच्छुक उमेदवार असतील किंवा उमेदवार असतील किंवा तेथील राजकारणी असतील यांच्या मुलाखती घेणार आहोत. आता जसं की लोकसभेमध्ये बीडवरती विशेष लक्ष होतं, beed जिल्ह्यातीलच परळी मतदारसंघावरती देखील विधानसभा निवडणुकांमध्ये नेहमीच विशेष लक्ष असतं आणि यावेळी देखील ते असणार आहे. नक्की परळी मतदारसंघामध्ये मुंडे कुटुंबियांना विरोध करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या एकनिष्ठ असणाऱ्या सौ सुदामती रत्नाकर गुट्टे मॅडम यांची आपण परळीमध्ये जाऊन मुलाखत घेणार आहोत आणि या मुलाखतीमध्ये परळीतील एकंदरीत राजकीय परिस्थिती आणि परळीचा विकास व सध्या समोर होणारी निवडणूक या सगळ्या गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत.
मावशी, अख्खा परळी तालुका तुम्हाला मावशी म्हणतो, तर मी तुम्हाला मावशीच म्हणून मुलाखतीमध्ये बोलतो. मला सांगा, खरं तर परळी अख्ख्या देशाचं लक्ष लागलं होतं लोकसभा निवडणुकीमध्ये. दोनच मतदारसंघ होते, बारामती आणि beed.
अख्खे भारताचं लक्ष लागण्यासारखे हे मतदारसंघ. ज्यावेळेस आम्ही परळीमध्ये आलो, परळीचा विकास पाहिला, पण पुढे दिसला नाही आम्हाला. आणि एकंदरीत परळी फिरत असताना बऱ्याच गोष्टी आम्ही नजरेखालून जात होतो. आणि काल तुम्ही जो रोजगार बेरोजगारांसाठी रोजगार मेळावा घेतला, मला वाटतं परळीतला तो पहिला बेरोजगार रोजगार मेळावा होता आणि हजारो विद्यार्थी तिथं आले. तुम्ही जवळपास हजार विद्यार्थ्यांना काल रोजगार मिळाला. नक्की म्हणजे काय संकल्पना तुम्हाला परळीमध्ये का?
हे beed जिल्ह्यावर जे लक्ष होतं, महाराष्ट्राचं अख्ख्या लक्ष होतं, कारण का तर एकाच घरामध्ये वर्ष राजकारण होतं. त्या राज वर्षाच्या राजकारणामध्ये परळीचा विकास झालेला नाही, युवा पिढीच्या हाताला काम भेटलेलं नाही आहे, किंवा कुठल्या शेतकऱ्यांना कुठल्या गोष्टीचा मालाला भाव भेटलेला नाही. म्हणजे परळी आणि beed जिल्हा एक मागासवर्गीयसारखा झालेला आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर लक्ष होतं. एकाच का घरामध्ये राजकारण असल्यामुळं असं कुणालाही वाटत नव्हतं की beed जिल्ह्यामध्ये एक राष्ट्रवादीची शरद पवार गटांची जागा निवडून येईल असं वाटत नव्हतं. पण ते आम्हाला विश्वास होता, कारण का तर लोक त्यांच्या जे बी जे पीचे लोक पुढचे जे राजकारण करत होते त्यांचा लोकांना कंटाळा आलेला होता. कारण आता कुठलाच विकास नव्हता, युवा पिढीला काम नव्हतं. जे उद्योग आणले होते साहेबांनी, गोपीनाथरावांनी, ते सुद्धा त्यांनी बर्बाद करून टाकले. आज शेतकऱ्यांना कुठलाच उद्योग राहिलेला नाही. आज ऊस जर गेला तर एकच कारखाना होता त्यावेळेस वैद्यनाथ, इकडे तिकडे लोक ऊस नेत नव्हते, तर वैद्यनाथ कारखाना पण त्यांनी बंद केला. एक पंगेश्वर काढला होता, ते पण त्यांनी बंद केला आणि शेतकऱ्यांचे खूप काही हाल होत होते. तर त्यावेळेस आम्ही आमचा कारखाना आणला गंगाखेड शुगर, आणि तेव्हापासून लोकांना असा विश्वास झाला की नाही, याने यांच्या कष्टातून कारखाना आणलेला आहे. तर युवा पिढीला हे नक्कीच हे जे आजचा कालचा जे आपला कार्यक्रम झालेला आहे युवा पिढीसाठी वरदान ठरलेलं आहे. कारण का आतापर्यंत परळीसाठी जे बी काय नेते होऊन गेले इथलचे, तो युवा पिढीचा कुणाचा विचार केलेला नव्हता कधीच. युवा पिढी कुठे गेली काय केली काय, फक्त युवा पिढीला एकच कामं लावत होते, तुमचं उद्या जिल्हा परिषदला उभं करू, तुमचं असं होईल, तुमचं तसं होईल, म्हणून अशी आशावर आतापासून आशावर युवा पिढी जगवली. आणि जे काय याच्या अगोदर एक पाच सात वर्षाच्या काळामध्ये वैद्यनाथ कारखान्याला काही युवा पिढी लागली की आता लागून लागून दिलं किती लागत असते, शे दोनशे लोक चार पाचशे लोकांचा मधला कारखाना होता, ते पण कारखाना बंद पडला. आज वेड्यासारखे परळीची युवा पिढी फिरत होती, कुठल्या कंपनीत जावं वशिला नाही आहे, कोणी कंपन्यांनी विचारत नाही. आज पुण्याला जायला पैसे लागतात, तिथं कुठं राहायचं, तिथं काय करायचं, म्हणून कोणी युवा पिढीचा विचार केलेला नव्हता. मग आता सुनील, त्याचा जन्म परळीचाच, म्हणजे परळी म्हणजे टोपण माझं माहेर आहे इथं, मातीतला इथला जन्म, आणि माझं गाव पण दैठणा इथलचंच आहे. त्याच्यामुळे सुनील कसं असतंय की आपल्या मातीमध्ये आपल्याला कधी किव येते आणि आपल्या त्याला मी खूप दिवसापासून म्हणत होते की असं असं परळीचं आहे, असं आहे, तर ते म्हणला होता की एक दोन वेळेस मी मेळावा घेऊ का कर, तर घे, पण थोडंसं कमी लक्ष होतं सुनीलचं.
नाही तर असं जर कुणाला बदल घडवायचा जरी म्हणलं तरी दादागिरी इथलची, पुन्हा पोलीस स्टेशन, प्रशासन त्या चालवतात, त्यांच्यापाशी काय आगले बगले लोक आहेत त्यांचा दबाव, असं दबावामुळे परळी जे आहे एकदम खाली मान घालून बसलेले परळीचे लोक होते. आणि आज सुनील हे एक उद्योगपतीचा मुलगा आहे आणि उद्योगपती आज त्यांना आमच्या सुद्धा साईटच्या सुनील आय टीच्या पन्नास चालत होत्या, ते पन्नास साईट त्यांनी इंडियामध्ये चालवलेल्या आहेत. त्याच्यामुळे कसं असतं की एक उद्योगपती त्यांना कळते की विकास काय करायचा आहे, त्यांना कळते की मुलांचं काय करायचंय किंवा युवा पिढीला काम कसं हाताला देता येईल, हे सुनील गुट्टे पण शिकलं पाहिजे. म्हणून आज सुनीलनं जे जे घेतली आपली हे कालची मेळावा जे घेतला ते खरोखर युवा पिढीचं बरबादी झालेली आहे आणि युवा पिढीला कुठेतरी कामाला लागलं पाहिजे. दोन पैसे आपल्या घरात कमवून आईवडिलाला आपल्या दिले पाहिजे. आईवडिलाला काहीतरी मुलाला जसं जन्माला आल्यास आनंद होतो, त्यावेळेस ज्यावेळेस मुलं कामाला लागत नाही किंवा ते स्वतःच्या पायावर उभं राहत नाही तेवढेच आईवडिलांना दुःख होते. तसं त्या दुःखातून सावरण्यासाठी कालचा मेळावा झाला आहे. आज कित्येक आई वडील कालच्या मेळाव्यापासून सुखी झाले असतील. कारण का हाताला काम नसताना आपलं पोरगं कुणालाही असं वाटत नाही की आपलं पोरगं कुठे बाहेर फिरावं म्हणून. तर त्याच्यामध्ये कालचा जे सक्सेसफुल मेळावा झालेला आहे त्याच्यातून आता तुम्हाला सांगते पुढे दिवाळी जवळ आलेली आहे. ज्यावेळी दिवाळी आली आज चार लेकरं घरामध्ये असतात, तर त्यावेळेस आई वडील काय करतात, ह्याला कपडे करायचे त्याला कपडे करायचे, जे धान्य थोडं लई झाले ते विकून दिवाळीची बरोबरी करतात.
बरोबर,
आता एक मुलगा जर आपला बाहेर असेल ते नक्कीच स्वतःच करून कमीत कमी आई वडील घरचे लोक काहीतरी दिवाळीला कपडे त्या दिवाळी तर स्वतःच्या कष्टातून नक्कीच करेल. काच्या ह्याच्यात तुम्हाला असं वाटते की एक एक मुलगा जर अगदी दोन दिवाळीला एक एक जरी त्यांचा पेमेंट आला दोन आला तर दिवाळीचा येणारा सण खूप काही ज्याच्या त्याच्या घरात चांगला साजरा होईल आणि आनंदाचा होईल.
नक्कीच, निश्चितच. कारण रोजगार मिळाला आहे हाताला.
हा,
म्हणजे फक्त घोषणा करून कुठेतरी पाच हजार दहा हजार रुपये देऊन उपयोग होणार नाही, तर त्यांना परमनंट रोजगार मिळेल.
सुनीलला माझे संस्कार दिल्यामुळे सुनीलला पण गावाची आवड आहे, इकडचा जन्म त्याच्यामध्ये मी करत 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 समाजकार्यात मी जास्तच होते पहिल्यापासूनच. नातेगोते मला आवडायचे, मला सगळे सगळं म्हणजे कुणाचे लग्न कार्य दान धर्म करणे पहिल्यापासून आईवडिलाचे संस्कार असे होते, त्याच्यामुळं मला ते सगळं आवडायचं, मी पहिल्यापासूनच करीत येत होते. पण ह्या समाजकार्यामध्ये करत करत राजकारणात मी कधी गेले मला हे खरंच कळलंच नाही आहे, कळलंच नाही.
नाही, पण समाजकार्यामध्ये चांगले कामं करणारी माणसं राजकारणात पाहिजेत.
हां, मग राजकारणामध्ये ज्यावेळेस मी केव्हा गेले राजकारणामध्ये, दोन हजार सातला मी राजकारणामध्ये गेले. कारण का तर आम्ही इथं कारखाना आणला होता, आपल्या गंगाखेड शुगर नाव होतं त्यावेळेस. त्यातून कारखाना आणल्याच्या नंतर मला सगळीकडे फिरावं लागायलं आणि त्यावेळेस कारखाना काढायला तर काही लोकांनी प्रॉब्लेम केले होते आणि ते झाले पवार साहेबांना, मोठ्या शरदचंद्र पवार साहेबांना माहीत जाते असे असे गुट्टे आहेत, उद्योगपती आहेत, ते शेतकऱ्यांसाठी कारखाना काढायचं म्हणतात. काही लोकांनी अडचणी आल्या तर त्यावेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता होती, तर त्यावेळेस साहेबांनी कारखान्याला ग्रीन सिग्नल दिलं आणि अजितदादा पवार यांनी भूमिपूजन केलं होतं कारखान्याचं. आणि त्यावेळेस कमीत कमी दोन लाखाच्या पुढे लोक असतील. तर त्यावेळेस मी तिथं राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता गंगाखेड शुगरला. आणि तिथून पुन्हा मग जी भरारी मी घेतली ती एकदम म्हणजे कसं होतं की ऊस जात नव्हते एक कारखाना, आणि ऊसाचं राजकारण खूप काही होत होतं. आणि हे सगळं म्हणजे शेतकऱ्यांचं बघून करून हे सगळं करून मी कारखाना आणायचा जो मी ठरवला होता, कशासाठी की शेतकऱ्यांचे फार हाल होते. ऊसाला त्यावर भाव नव्हता, पाणी होतं, लाईट होती, पण ऊसाला भाव नव्हता, शेतकरी त्रस्त होते. म्हणून मी आमच्या घरी बोलले की असं असं आपण करू. आणि करण्याचा प्रयत्न की आपण तुम्हाला सांगितलं काही लोकांनी रोखलं होतं. त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस मग एक सात आठ वर्ष गेल्याच्यानंतर परत आणखी मी म्हणलं की शेतकऱ्यांचे फार हाल आहेत, आपण कारखाना काढू, आलं येस ना बघू. म्हणून एक इथले चांगले चांगले लोकांनी बैठक घेतली आणि सांगितलं की इथं म्हणजे की आता कसं आहे, वैद्यनाथच्या जवळ पंधरा वीस किलोमीटरच्या अंतराच्या नंतर कारखान्याला परवानगी भेटते. तर त्यावेळेस मग त्यांनी काय केलं की आम्ही लोकांची मिटिंग घेतली. मिटिंग घेऊन ते गंगाखेड शुगरची जागा जी आहे, कारण का इतक्यामध्ये कारखाना बसत नव्हता, मग त्यामुळे गंगाखेडला कारखाना न्यावा लागला होता.
यापूर्वी देखील तुम्ही जो तुमचा परळीतला प्रवास होता ते तुम्ही परळीमध्ये राहिला होता, काय परिस्थिती होती त्यावेळी?
हां हां त्यावेळेस परिस्थिती अशी होती, एक इथं हलगी गेली म्हणून एक सोमनाथ हलग्याच्या एरिया आहे
जे काल जिथं हलगे सभागृहात
गार्डन त्यांचाच, हां त्यांचाच. तर आम्ही पहिल्यांदा होतो ना, एक आम्हाला पस्तीस रुपये किरायाची रूम होती आमची, ते पण देणं होत नव्हते क्या. तर त्यावेळेस साहेब वर्कशॉपवर काम करत होते, तीनशे साडेतीनशे रुपये महिना, अखरी पाचशे रुपये महिना भेटायचा महिना.
महिना.
पण त्यावेळेस त्याच खूप किंमत होती. पाचशे रुपये म्हणजे आजच्या काळातले समजा एक गृहीत धरायचं की पाच लाख, त्या काळात एवढी किंमत होती. आज लाखाला किंमत नाही, पण त्यावेळेस शंभरला किंमत होती. त्या काळामध्ये साहेबांनी वर्कशॉपवर काम केलं आणि काम करून एक पुन्हा मग तिथलं वर्कशॉपलं काम संपल्याच्या नंतर इथं कंपन्या आल्या आणि मला वाटतं इथे चार का पाच नंबर आलं होतं. मग त्या बी आय डब्ल्यूमध्ये कंपनीमध्ये साहेबांनी काम केलं. बी आय डब्ल्यूमध्ये काम करत करत मग काय झालं की आता कसं असते, एक समजा एक एक दहा नोकर येतो आणि त्याच्यामध्ये एक नोकर खूप काही काम करते, खूप चांगलं, त्याचा विश्वास कोणाचा पडते मालकाचा, की जो काम करते नजर कशावर असते. तसं कसं होतं की साहेबांनी खूप चांगले कामं केले होते, म्हणून बी आय डब्ल्यूमध्ये नोकरला गेल्याच्या नंतर त्यांना नोकर न ठेवता त्यांच्या अंगावर कामं दिली आणि कामं देऊन त्यांना कॉन्ट्रॅक्टर बनवलं. फर्स्ट जर कॉन्ट्रॅक्टर बनवलं असेल तर बी आय डब्ल्यूनं बनवलं. आणि तिथून मग कसं आहे की प्रगती होत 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 गेली आणि प्रगती झाल्यानंतर बी आय डब्ल्यूला खापरखेडला काम भेटलं आणि इथून आम्ही पोलीस सोडून बी आय डब्ल्यूचं मोठं काम भेटलं होतं. पण आम्ही खापरखेडला गेला तर त्या बी आय डब्ल्यूमधून आमची प्रगती होत गेली. कारण का
सुनील सरांचा जन्म परळीचा.
त्याच चाळीमध्ये?
नाही, चाळीमध्ये आहे, टोपवाडीमधला, पण राहायला चाळीमध्ये, राहायला चाळीमध्ये होते.
त्यांचं बालपण चाळीमध्ये गेलं.
चाळीमध्ये म्हणजे सहा वर्षापर्यंत. त्याचं सहा वर्ष वय होतं, विजयचं चार वर्ष होतं, स्वातीचं दोन वर्ष होतं. तोपर्यंत आम्ही त्या चाळीतच राहिला. पाणी भरावं लागायचं, वीस वीस पायऱ्या चढून वरी पाणी भरावं लागायचं, सगळे कामं घरीच करायची. असं काही नव्हतं. एका रूममध्ये किती बी रूम होती फायनान्सची, अशी काही तुम्ही म्हणता की स्लॅबची असेल, वरी टीन आणि एकूण एकूण पार्टिशनची रूम होती. पार्टिशनच्या रूममध्ये मी जवळजवळ चार वर्षे काढली. आणि त्याच्यानंतर मग दुसरी रूम भेटली, ते ते पहिले माळवत लादणी असते त्याची रूम भेटली. त्याच्यात शेवट मी काढून एकोणीसशे शहाऐंशीला परळी सोडून मी खापरखेड्याला नागपूरला राहायला गेले.
बरोबर. तर तुम्ही एकदम कष्टातून जो बिझनेस उभा केला आणि तो ज्यावेळेस सुनील सरांच्या हातामध्ये गेला त्यावेळेस त्यांनी त्याला एव्हरेस्टच्या शिखरावरती नेऊन पोहोचवलं.
हो,
काय सांगाल तुम्ही की कालचा जो परळीमधला रोजगार मेळावा होता या अनुषंगाने एक युवा उद्योजक म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो, काय परळीमध्ये जर विकास करायचा असेल सुनील सरांसारख्या व्यक्तीची गरज आहे,
शंभर टक्के आहे.
तुम्ही कशा दृष्टीने पाहता?
मी विकासाच्या दृष्टीने बघते आणि मला असं वाटते की कसं आहे की सुनील दोन हजार चारमध्ये कंपनीमध्ये आला होता. ज्यावेळेस कंपनीमध्ये आला तर सुनीलला कंपनीचा मालक म्हणून किंवा मालकाचा मुलगा म्हणून काम नाही केलं सुनीलनं. सुनीलनं एक नोकर म्हणून एक बिंदियाचल साईट आमची मध्य प्रदेशमध्ये चालू होती, तिथं जवळजवळ पाच सहा वर्ष बिंदियाचल साईटला सुनीलनं काम केलं नोकर म्हणून. आणि त्याची ज्यावेळेस पहिला पेमेंट त्याला काहीतरी सोळा हजार रुपये देत होते, ते सोळा हजार रुपये आणले मला, त्याच्यात दोन साड्या आणल्या त्यानं, बाकीचे पैसे म्हणून आई माझा पहिला पेमेंट आहे, मी तुला दोन साड्या आणल्या, तुला पसंत येईल का नाही, मला कसे असले तरी मी घालीन. तर त्याने त्यानं जी सुरुवात केली ते त्यानं स्वतःच काम करता करता सुरुवात केलेली आहे आणि त्याला कामच आवडते. आज कंपनीमध्ये सुनील हायटेकमध्ये त्यानं सहा वर्षाच्या नंतर ऑफिस चालू केलं नागपूरचं. आणि ते ज्यावेळेस कंपनीमध्ये आला त्याला सगळं कळालं की आज कंपनीमध्ये कामं किती करावं लागते, उद्योग कसे करावं लागते, त्याला पोरं किती टॅलेंट लागतात आणि किती काम करणारे लागतात. तर त्याचं लक्ष जे होतं ते सगळं कंपनीवर होतं. पुन्हा सुनील हायटेक इथं पण आमचं पाच आठ नंबर आम्हीच केलेलं होतं, इथं सुनील हायटेकमध्येच केलेलं होतं. म्हणून ते उद्योगात शिरला. उद्योगामध्ये आज कमीत कमी त्या ऑफिसला हजार एक नुसत्या मुली नोकरी करत होत्या अकाउंटमध्ये नागपूरला. खरोखर राजकारणाचे लेकरं राजकारणीच करतात, उद्योगपतीचे लेकरं उद्योग करतात, तर त्यांना कळते युवा पिढीचं काय करायचंय. आता जे राजकारणी लोक आहेत त्यांना कळते की राजकारणात कुठे कुणाला वापर करायचा, कुठे कुणाला सोडून द्यायचं, कुठे कुणाला फसवायचं, हे कुणाचं काम आहे. जास्त पॉलिटिक्स खोटी करतात असे परळीमध्ये भरपूर लोक आहेत त्यांचं. पण उद्योग उद्योग रत्नाकर गुट्टे म्हणजे उद्योगपती आणि त्यांचा मुलगा असल्यामुळं त्याला युवा पिढी लोकांच्या हाताला काम देणं, काम आणणं हे त्याचं पहिल्यापासून त्याचं माइंडच होतं की परळीचं भलं करायचं, परळीसाठी काहीतरी काम आणायचे. ज्यावेळेस सुनील हायटेक इथं होती तर त्यावेळेस आजूबाजूचा परिसर प्रत्येक माणसाने, प्रत्येक मुलानं सुनील हायटेकमध्ये काम केले. असं कुठेही जातो एकच म्हणते सुनील हायटेकमध्ये आम्ही मोठं झालो, सुनील हायटेक हायटेकमध्ये आम्ही हे कमवलं आम्ही. आणि ते सुनील हायटेक त्यावेळेस सुनील सुनीलच्या अंडरमध्ये होती. तर त्यावेळेस त्याला माहीत होतं की परळीमध्ये युवा पिढीचे अत्यंत हाल येतं, आपल्याला परळीवर लक्ष द्यावं लागेल. पण योग्य वेळ आल्याशिवाय माणूस येत नाही. इथून मागं त्यांना कारखान्यामध्ये अनेक मुलं लावली, शेतकऱ्यांची सेवा केली, शेतकऱ्यांना भाव दिला, ऊसाचे स्पीड म्हणजे की आठ हजारला कारखाना चालवला, लोकांचे वेळेवर पैसे देणं, वेळेवर पेमेंट करणं, ह्या सगळ्या गोष्टी केल्या. आणि आता ज्यावेळेस तो आता ह्या वयात आलाय समजदार आणि त्याचं सगळं कारखान्यावर आणि ह्याच्यावर लक्ष, आई राजकारण करते, समाजकारण करते, मग आईला सपोर्ट म्हणून राजकारणामध्ये घरचा सपोर्ट आणि मोठा मुलगा म्हणून आईच्या सपोर्टसाठी तो राजकारणात उतरला. म्हणजे आणखी काचा कार्यक्रम तर समाजकारणामध्येच आहे, पण राजकारणामध्ये जो आला त्या आईला सपोर्टिंग म्हणून आला. कारण का एक मोठा मुलगा असल्यामुळं आणि आई राजकारण करते. आज पवार साहेबांचं जे मी इथं कामं केले, जवळजवळ बघा सोळा सतरा वर्षापासून मी वीस वर्षाच्या काळात आलो, मी इथं राष्ट्रवादी चालवते. मी आपल्या कारखान्यापासूनच राष्ट्रवादी मी वाढवली होती. आणि इथं सपोर्टची मला माझ्या मुलाच्या सपोर्टची मला गरजही होती. मला माहिती होतं की साहेबांना माहिती आहे की यांनी आतापर्यंत वीस वर्षात काही मागितलेलं नाही आहे, पण मला कन्फर्म होतं की साहेब तिकीट मला देतील.
असं तुम्हाला चर्चा तर आहेच आणि मला वाटतं शब्द पण दिलाय तुम्हाला तिकीट देण्यात.
हो दिलाय.
नक्की तुम्ही कुठल्या अँगलने विचार करताय? तिकीट एक युवा चेहरा म्हणून पाहताय की एक महिला म्हणून?
माझी तर इच्छा आहे युवा चेहरा म्हणून शिंग, कारण का मी तर आहे सगळं करायला, पण आज युवामध्ये ते सगळं आहे. पवारसाहेब जे बोलतायत की युवामध्ये हे सगळं म्हणजे की युवा पिढीला पुढे आणायचं, खरंच आज युवा पिढीला पुढे आणण्याची गरज आहे हो. जशी आपल्या भारताची रक्षा करण्यासाठी आपली मिलिटरी लावलेली आहे, बरोबर आहे का? तसं खरं सांगते की आज आपल्या महाराष्ट्रासाठी युवा पिढी जर पुढे आली तर आणखी महाराष्ट्र आपला चांगला घडेल आणि लोकांना संस्कार पण चांगले लागतील. आपला beed जिल्हा असेल, आपला परळी मतदारसंघ असेल, त्याचं जर काम करायचं असेल, लोकांना सुधारायचं असेल, तर खरोखर सांगते उद्योगपती आणि आज राजकारणामध्ये आणखी पाऊल टाकले नाही, आज तो समाजकारणामध्ये आहे, तर सुनील गुट्टेची अत्यंत गरज पडेल आहे.
हेच कारण एक युवा उद्योजक म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो, त्यांनी स्वतःला डेव्हलप केलंय, बिझनेस डेव्हलप केले, परंतु त्यांनी आता परळीकडे जर लक्ष दिलंय तर निश्चित परळीसुद्धा डेव्हलप होईल. कारण मी हे का म्हणतो, कारण ज्यावेळेस आम्ही परळीमध्ये फिरत होतो, परळी पाहत होतो कशी, मला वाटलं होतं की बारामती जशी आहे तशी परळी असेल. कारण दोन्ही ठिकाणी सत्ता मागच्या वीस पंचवीस तीस वर्षापासून सत्ता आहे. जर तुमचा डेव स्वतःचा विकास होऊ शकतो, परळीचा विकास का होऊ शकत? आज परळीमध्ये ज्यावेळेस आम्ही चर्चा करत होतो लोकांशी, लोक बोलायला तयार नाहीत.
त्यांनी पूर्ण beed जिल्ह्यावर आमचाच कब्जा, आमचाच beed जिल्हा म्हणून त्यांनी कब्जा केला होता, पूर्ण लोकांना दबावाखाली घेतलं होतं. आज युवा पिढीच्या हाताला काम नसल्यामुळं युवा पिढीला असं राजकारणाच्या हाताखाली पालकमंत्री असतील, आता बहीण एकदा पालकमंत्री झाली, भाऊ बहीण एकदा पालकमंत्री झाली, सर भाऊ झाला, त्यांच्या दबावाखाली येऊन युवा पिढीचं काही चालत नव्हतं. म्हणून एक हाती सत्ता असल्यामुळे परळीचा विकास झाला नाही. बघा तुम्ही कधी बी एका गावात दोन दुकानं जर लागले, दोन दुकानं जर असतील तर तिथं नक्कीच जरा सौम्य वागवतात वागवतात. खरंच परळीचा एवढा वनवास झालेला आहे, एवढा वनवास झाला आहे की माहिती का, युवा पिढी आज इतकी बरबाद झालेली, तसं एवढी युवा पिढीची बरबादी केली, आज शेतकऱ्यांची बरबादी केली, आज प्रत्येक माणसात परळीचा विकास तर कुठलाच झालेला नाही. तुम्ही बघा, मी एका दिवशी एका महिलेच्या घरी गेले होते काही कारणास्तव, तिथं गेले तर तिथं गेलं तर मला नाक धरून जावं लागलं. मी म्हटलं तुम्ही कसे राहता एवढी मोठी वस्ती? ते म्हणजे काय, लेंडी नावाचा एक नाला आहे, त्या नाल्याचा अर्ध्या परळीमध्ये वास आहे, अर्ध्या परळीमध्ये तर लोक कसे राहतील? सगळ्यात जास्त बघा तुम्ही कोरोना कुठं झाला तर आमच्या परळीमध्ये झाला आहे. का? सुविधा कुठल्याच नाहीत. आणि निव्वळ डोळे झाकले होते, त्यांचा विकास असेल. परळी दाखवतात कुठली आहे, फक्त हे रोड, मंदिर. तुम्ही सांगा मंदिरच्या बी आजूबाजूला कशी घाण आहे, तिथे एक तीर्थ येतं मंदिरच्या बाजूला आणि त्याच्यामध्ये म्हणतात काशीचं पाणी येतं. त्या तीर्थामध्ये जा तुम्ही, तिथं वाकून सुद्धा बघता येत नाही, त्या तीर्थाची ही अवस्था आहे. हे फक्त आता धमक्या टाकतात की आमच्याशिवाय काही नाही आणि आम्हाला जर मतदान नाही दिलं तुम्हाला इथं बरबाद करू, आम्ही तिथं बरबाद करू. पण ते भाग्य जे असतं ना ते बरबाद होऊ देत नसतंय. कसं असतंय, एक बाजार असते, काळ येतंय, काळ ओसरतंय, बाजार भरतंय आणि बाजार ओसरतंय. तर तुम्हाला सांगू का, कालचा जे आपला मेळावा जे झाला, लवकर मेळावा, खरोखर लवकर खरोखर युवांना असं वाटत होतं की सुनील गुट्टेने एवढे सगळे कामं केले, त्याच्या आईला समाजकार्य केले, त्यांनी आज पहिलं शेतकऱ्यांची सेवा केली. तर सुनील गुट्टेचं उद्योगपती सगळ्यांना माहीत होता, पण परळीमध्ये ते जास्त नव्हता, तो गंगाखेड बघत होता. कारण का कारखाना ते इंजिनियर स्वतः असल्यामुळे त्याला कारखाना बघावा लागत होता. पण योग्य वेळ आल्याच्या नंतर आज कसं माहिती का, आज पवार साहेबांनी जे केले कोणाला वाटत होतं का की असे दोन दोन आमदार येतील किंवा असं घराचं होईल, करणारे कोण होईल. आणि आज तुम्ही सांगा, आज जे वरचं जे आज जे पवार साहेबांचं, पवार साहेब म्हणण्यापेक्षा पवार साहेब त्यांना जर नाव दिलं तर चांगलं होईल. त्या पॉवरनं आणि आज पवार साहेबांना आज आमचा परळी मतदारसंघ असेल किंवा beed जिल्हा सुखी beed जिल्हा निवडून आलेला आहे, ते खरोखर सांगते आज पवार साहेबांच्या साह्यानं आलेला आहे. नाही तर दुसरी शीट ह्यांच्या पुढे लागणं कधी कठीण होतं. पण आज साहेबांनी खूप बीडच्या लक्ष दिलेलं आहे आणि परळी मतदारसंघावर पण लक्ष दिलं आहे. मग कालचा जे एक लोकांमध्ये मेसेज गेला वेगळा, कारण आता जसं त्यांनी शेतकऱ्यांची सेवा केली, तसं खरोखर युवा आहे सुनील. आणि युवा असल्यामुळे आज तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघितलंय कसली गर्दी होती. ते काही त्या परळी मतदारसंघातलेच लोक नव्हते, आज बीडपासून लोक आले होते, आज गंगाखेडहून लोक आले होते, आज अंबेजोगाई लोक आलेले होते. असं नाही की आम्ही आमच्या राजकारणासाठीच मेळावा घेतलाय, असं नाही आहे, ते सगळ्यांसाठीच मेळावा होता. आणि एक सुनीलला दाखवून दिलं की युवा पिढीच्या हाताला काम कसं द्यावं लागते, युवा पिढीला मार्ग कसे दाखवावे लागते, हे कालच्या मेळाव्यातून तुम्हाला दिसून आलंच असेल की तिथं कशी गर्दी होती, आईवडील कशी त्यांना घेऊन आले होते. जसं लहानपणी लेकरांना शाळेत आईवडील घेऊन जातात, खरोखर तुम्ही तुमच्या डोळ्यांना बघितलंय तसे आईवडील प्रत्येक आशाला आले होते. उद्याची कसं आहे की उंच भविष्य लेकराचं वाढण्यासाठी. आणि आज आईवडील आपल्या मुलाच्या हाताला लहानपणी धरून चालतात, पण काल पण मुलांना आज हाताला धरून आईवडिलांनी आलोच नाही. आज इंटरव्ह्यू आज जवळजवळ एक हजार नोकरी आपण लोकांना दिली आहे, अपॉइंटमेंट लेटर दिले इथं.
अपॉइंटमेंट लेटर दिलेलं आहे.
आणि ते लोक जे होते त्या दिवशी त्यांचं घर सुखी होईल, त्या दिवशी कळलं की सुनील गुट्टे काय करते आणि पुढचे इथले राजकारणी काय करते, यावर जाऊन त्याला समजून येईल की सुनील गुट्टे परळीला पाहिजेत किंवा नाही पाहिजेत. ही येणारी युवा पिढी, येणारी पुढची येणारी आपली परळी असेल हे ठरवेल की कोण पाहिजे जनतेला, ही जनता ठरवेल.
म्हणजे मुंडे कुटुंबांना आत्तापर्यंत पर्याय नव्हता, म्हणजे आत्ता पर्याय आलाय हा मेसेज याच्यातून आपण लोकांना देतो.
हो.
आत्ता जो विकासासाठी लागतो पैसा तो काही कोणी खिशातून टाकत नाही, सरकारचा निधी येतो, परळीला हजारो कोटीचा निधी येतो, मोठं देवस्थान आहे, बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे, हा निधी जातो कुठं?
नाही टाकत. ती निधी कुठं जातो, ती निधी जातो त्यांच्या गुंडगिरीमध्ये, त्यांचे लोक नातेवाईक मोठं करण्यामध्ये, जे परळीचे काही युवा पिढी दहा वीस टक्के वाया गेलेले आहे त्यांच्यावर खर्चा, त्यांच्या स्वतःवर खर्चा. अहो ते फक्त स्वतःच करतात. त्यांचं एक नात्र गाव इथं जाऊन त्या नात्रा गावात हॉस्पिटल चालू का बघा तुम्ही. आज इथं मी कॅमेरे घेऊन गेलो होतो नात्रा गावामध्ये, साहेबांचं भूपनाथराव नात्रा इथून एक दहा पंधरा किलोमीटरवर. तर मी ज्यावेळेस कॅमेरे घेऊन गेलो, लेकरं बाहेर त्या शाळेमध्ये आणि डुकरं नदी, आणि तिथं सगळ्या येड्या बाबळी असतात ना, तुम्हाला कळतात का येड्या बाबळी?
हो हो,
आम्ही खेड्यातले आहेत, आम्हाला कळतात.
आम्ही खेड्यातले.
हां, तर ते येड्या बाबळी चिखल आणि त्याच्या पलीकडे लेकरं आणि त्याच्या शाळेच्या मध्ये डुकरं, त्यावेळेस मी दाखवलं होतं. ते ज्या स्वतःच्या गावचा ते विकास केला नाही तर ते काय परळी मतदारसंघाचा परळीचा विकास करणार आहे. आज युवा पिढीचं वाटोळं केलं. आज तुम्ही बघा, आज इथं मुलगी बाहेर उघडं कठीण आहे. तुम्ही जे म्हणतात बिहार आहे, खरं सांगते परळीला सगळे लोक वाईट नाही होतं, परळीला खूप लोक चांगले आहेत. पण जे कसं असतं की एक पोतभर कांदे तर त्याच्यात दहा जर दुसरे नासके पडले ते पोतल्या पोतं नासून जाते. म्हणजे परळी मतदारसंघ खूप चांगला आहे, पण त्याच्यामध्ये जे त्याचं जे राजकारण गलतचे राजकारण आहे त्याच्यामुळे परळीचं नाव बिहार पडाले. पण सगळे लोक बिहार म्हटल्यासारखे नाही. आज तुम्हाला सांगते परळीमध्ये आज इथं आंबेजोगाई एक वीस किलोमीटरवर आहे. आंबेजोगाई इतकी शिस्तीनं आहे, इथली लोक आज आंबेजोगाईला घरी घेऊन चालेल, इथले मुलं आंबेजोगाईला साठीपासून शिकायला चालेल, आज लातूरला चालेल. परळीमध्ये व्यापारीच असतं इथं, व्यापारी धमक्या. आज ज्या काही एजन्सी आलेल्या होत्या त्या व्यापाऱ्याच्या पूर्ण एजन्स्या काढून घेतल्या. आता काही आलं पण या व्यापाऱ्यापेक्षा ठेवलं नाही. आणखी काही दिवसाला जर राजकारण नाही बदललं तर काही दिवसाला परळी वसाड पडलेली सर. इथं परळीत लोक कोणी राहायला तयार नाहीत. आपले बोजे बांधायला, आपले लेकरं चला परळीपासून जर आपले लेकर शिकवून आपले लेकरं वाचवा, अशी परळीची दशा म्हणजे आजपर्यंत पंचेचाळीस वर्ष राजकारण केले त्या लोकांनी परळीची दशा करून टाकलेली आहे.
मग आता ह्या सगळ्या होत असताना ज्यावेळेस निवडणुका होतात जनता मतदान कशी करते? कारण जनता किंवा जनता विरोध का करत?
जनता विरोध करायला समोर खंबीर माणूस आतापर्यंत त्यांनी येऊच दिलेला नाही किंवा कुठल्या पार्टीला ओळखलं नाही की इथं कोणीतरी खंबीर द्यावं लागेल. दोन हजार नऊला मला तिकीट डिक्लेअर केलेलं होतं, त्यावेळेस मी गंगाखेड उभे राहिला होता राष्ट्रवादीमधून. पण असं एक सर्वे आला होता बीजेपीचा आणि राष्ट्रवादीचा, एकच माणसानं पुण्याचे सर्वे केला होता आणि त्यांनी त्यावेळेस सांगितलं सर्वेवाल्यांनी की बीजेपी पडते आणि राष्ट्रवादी पासष्ट टक्के पडाली, पस्तीस टक्के बीजेपीला. तर त्यांनी इकडून तिकडून सगळे एकत्र करून इतरची जागा पाच जागा त्याच्यामध्ये याला देऊन टाकल्या, आमच्या पक्षाला देऊन टाकल्या. म्हणजे सहा मतदारसंघ जे आहेत तर त्याच्यातून त्यांनी एकटा मतदारसंघ सोडून घेतला आणि त्याच्या बदला पाच जागा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसला दिली. मग माझं तिकीट कापून इथली जागा काँग्रेसला सोडायला लागली. नाही तर त्यावेळेसच जर मला तिकीट असतं तर आज ह्या मुंडे घराच्या राष्ट्रवादीमध्ये उघडली होती नसता.
नक्कीच मावशी, खरं तर तुम्ही आमच्यासोबत जी चर्चा केली त्याच्यातून परळीविषयीची तुमची तळमळ आणि सुनील सरांची जी काही कार्यपद्धती आहे आणि भविष्याचा जो काही तुमचा प्लॅन आहे सगळ्या विषयावरती आपण चर्चा केली. तर तुम्हाला भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. पण वास्तव कट्ट्यावरती जे मुलाखत दिली, एकंदरीत सगळ्या परळीचा उलगडा केला, जो फ्युचर प्लॅन सांगितले त्याबद्दल खूप खूप.